श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात कुलदेवतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात कुलदेवीची पूजा केली जाते. हे कुलदैवत पितळ मूर्ती, फोटो किंवा टाक स्वरूपात आपण पूजत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कुलदेवतेच्या टाकाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच कुलदेवताचे टाक म्हणजे काय, कुलदेवताचे टाक कसे असावेत, नवीन टाक कधी आणि कसे करावे, तसेच ही टाक किती करावे, जुन्या टाकाचे काय करावे, नवीन टाक देवघरात स्थापन करण्यापूर्वी कोणकोणते विधी करावे, देवघरात या टाकाची स्थापना कशी करावी, याची पूजा कशी करावी, या टाकाची काळजी कशी घ्यावी याविषयी परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल किंवा तुमच्याकडे टाकाविषयी काही अधिक माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. शास्त्रानुसार असे म्हणतात की आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा वास निरंतर असावा आणि या कुलदेवताचे निरंतर सेवा आपल्या हातून घडली गेली पाहिजे, त्याची यथोचित मानसन्मान केला गेला पाहिजे. या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी प्रत्येक वेळ आपल्याला कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी सेवा करण्यासाठी जाणे शक्य नसते. कदाचित याचा कारणामुळे कुलदेवताची नित्यसेवा आपल्या हात घडली गेली पाहिजे. आपल्या हातून घडली टाकाची पूजा केली असावी. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी घरामध्ये टाकाची निर्मिती करून त्याच्या पूजेला सुरुवात केलेली असावी. त्यामुळे आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद कायम राहतो, त्याची सेवा आपल्या हातून पिढ्यानपिढ्या होत राहते. तर सर्वप्रथम आपण या पाहूया. टाक म्हणजे चांदीच्या पत्र्याला पंचकोनी आकार देऊन त्यावर देवताचे उठाव असलेले प्रतिमा कोरलेली असतात. या चांदीच्या टाकांना पाठीमागून तांब्याचा पत्र लावलेले असतो किंवा पत्र न लावता सुद्धा टाक तयार करता येतात. तसेच टाकांना बैठक सुद्धा केली असते, त्यामुळे टाक व्यवस्थित उभे करतात. टाकाची संख्या 5, 7 अशी असते. टाकाची संख्या विषम असावी असे म्हटले जाते. काही घरामध्ये 1 किंवा 3 टाक सुद्धा असतात. ही संख्या आपल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळी असू शकते. टाक पंचकोनी असण्याचे कारण म्हणजे आपल्या शरीराची निर्मिती पंचतत्वापासून झालेले आहे आणि आपले शेवटी झाल्यानंतर सुद्धा आपण पंचतत्वाचे विलीन होणार आहोत. त्यामुळे या पंचमहाभूताचे प्रतीक म्हणून टाक पंचकोनी असतात. प्रत्येक कुटुंबाच्या कुळाचारावरून त्याचे कुलदैवत कोणते आहे हे ठरत असते. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत प्रामुख्याने खंडोबांनी मानले जाते. त्यामुळे साधारण प्रत्येक घरात कुलदैवता म्हणून खंडोबांना पूजले जाते. त्यानंतर कुलस्वामिनी म्हणून एक स्त्री देवता तसेच क्षेत्रपाल, ग्रामदेवी, पुरुष असे 5 देवतांचे टाक पूजेत असतो. तसेच आधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाच्या कुळानुसार हे टाक वेगवेगळे असू शकतात. जसे काही घरामध्ये खंडोबा, ज्योतिबा, रवळनाथ, वीर बाप देवता, काळभैरोबा, भवानी माता, लक्ष्मी माता, एकवीर माता, जनाई, कानुबाई, रानूबाई यांना सुद्धा पूजले जाते. तसेच काही घरामध्ये पूर्वजन म्हणजे पितरांना सुद्धा टाक स्वरूपात पूजले जातात. तसेच चंड, मुंजा, वीर, वेताळ यांचे सुद्धा टाक दिसून येतात. घरात कोणते टाक पूजले जातात माहिती घरात ज्येष्ठ मंडळींनी तुम्ही विचारू शकता. त्यांना माहीत नसेल किंवा घरात वयस्कर मंडळी नसतील तर आपल्या मूळ गावातील आपल्या भाऊबंधूंना विचारून मगच आपण नवीन टाक बनवावेत. नवीन टाक कसे असावेत? प्रथेनुसार हे टाक चांदीचेच असावेत. टाकाच्या वजनाचे सुद्धा काही नियम असतात. जसे या टाकामध्ये जी चांदी आपण वापरतो तीच वजन 1.25 भार, 2.5 भार, 5 भार, 11 भार, 11.25 भार असे असावे. असे मानले जाते की टाक खंडित झालेले नसावे. टाकावरील देवाच्या प्रतिमा पुसट झालेल्या नसाव्यात. तर नवीन टाक करताना तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता बघूया नवीन टाक कधी करावे. जर तुमच्या देवघरात टाक नसतील तर तुम्ही नवीन टाक बनवू शकता. ही टाक बनवताना काही नियमाचे पालन करावे लागते. कुटुंबामध्ये एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे हे टाक दिले जातात. म्हणजे वडिलांकडून हे टाक मुलांकडे येतात. जर कुटुंबात एकापेक्षा जास्त मुले असतील तर म्हणजे 2, 3 किंवा 4 भावंडे असतील तर घरातील सर्वात ज्येष्ठ म्हणजेच मोठ्या मुलांकडून हे टाक पिढीनुसार केले जातात. उरलेल्या भावांना हे टाक स्वतः बनवता येतात, परंतु त्यांना लगेच हे टाक बनवता येत नाही. तर ज्यावेळी आपल्या घरातील मुलाचे लग्न असते त्यावेळी तुम्ही हे टाक नवीन बनवू शकता. जर तुमच्या स्वतःच्या घरात लग्न नसेल तर तुमच्या जवळच्या भाऊबंधूच्या मुलाच्या लग्नात तुम्ही हे टाक बनवू शकता. तसेच अधिक मास, अक्षय तृतीय, नवरात्र काळातसुद्धा हे टाक बनवता येतात. परंतु घरातील लग्नात नवे टाक कारण जास्त शुभ मानले जाते, कारण लग्नामध्ये टाकाची विधिवत पूजा होते. तसेच ही टाक संपूर्ण भावाच्या हाताने हे टाक नाचवले सुद्धा जातात. देव नाचवणे म्हणजे काय हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तसेच जर तुमचे टाक जुने किंवा खंडित झालेले असतील तर ते सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने नवीन टाक बनवू शकता. तुमच्याकडे जुने टाक असतील तर हे जुने टाक सोनाराकडे देऊन त्यातली चांदी सोनाराला पुढच्या टाकामध्ये वापरण्यासाठी सांगावे. म्हणजे आपण आपली पुढी पिढी जात असलेले देव वाढलेले असावेत. अर्थात होत त्यामुळे आपल्या हातून आपल्या देवाच्या टाकाचे अखंडित सेवा होत राहते. ते अखंडित सेवा तुम्ही अनुभव घेऊ शकता. जुने टाक देखील देवाची प्रतिमा असणारे टाक तुम्ही सोनाराला बनवायला सांगू शकता किंवा तुमच्या भाऊबंधूच्या टाक फोटो सोनाराला दाखवले तर या पद्धतीने ते नवीन टाक बनवून देतात. तर अशा पद्धतीने नवीन टाक बनवताना आपण काय काळजी घ्यायची आहे ही तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघूया नव्या टाकाची स्थापना कशी करावी. तर आपण जेव्हा नवीन टाक बनवायचे टाकलेले असतात तेव्हा ते बनवून झाल्यानंतर ज्यावेळी आपण त्यांना घ्यायला जातो तेव्हा सोबत जाताना लाल किंवा पिवळे वस्त्र न्यावे. टाक असे उघडे आणू नयेत आणि आदरपूर्वक कपड्यात गुंडाळून घरी आणावे. टाकांना घरात येण्यापूर्वी टाक धरलेल्या व्यक्तीच्या आदरपूर्वक हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करून घ्यावी आणि देवघराजवळ त्यांना आणावे. त्यानंतर सर्व टाकाची एक एक करून पंचामृताने अभिषेक करून घ्यावे. सर्व टाक एकत्र एकाच ताटामध्ये ठेवून अभिषेक करू नये, त्यामुळे घराला दोष लागू शकतात. त्यामुळे एका तामणात एक एक टाक घेऊन आधी पाण्याने 3 वेळा अभिषेक करावा, म्हणजे 3 वेळा चमच्याने पाणी घातल्यावर पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून त्यांना स्वच्छ धुवून कपड्याने कोरडे करून घ्यावे. अभिषेक करताना कुलदेवतेचे सतत नामस्मरण करावे. अशा पद्धतीने पाचही टाकांना एक एक करून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर जमा होणारे पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्याशी घालावे. पाण्याला एक मान असतो, त्यांना इतरत्र फेकून देऊ नये. देवांना तांब्याच्या धातूची पाट न बसवता पूर्ण चांदीची बनवून घेतलेली योग्य, कारण बऱ्याचदा काही होते ना या तांब्याच्या पत्र्याच्या कोपऱ्यामधून पाणी आत शिरून ते तेथून मुरायला लागते. त्यामुळे हे टाक खराब होतात, काळवंडतात किंवा खंडित सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो त्या पूर्ण चांदीचे बनवलेले योग्य राहतात. तसंच या टाकांना खालून जर पट्टीची बैठकसुद्धा करून घेऊ शकता, त्यामुळे ती देवघरात नीट उभे करून ठेवता येतात. त्याच्या पद्धतीने काही ठिकाणी टाकांना कडीसुद्धा करून घेतात. याचे कारण असे की देवांना टाकाच्या स्वरूपात उभे करून नव्हे तर एक तांब्याच्या धातूच्या तारेमध्ये सर्व टाक एकत्र करून ही माळ पूजण्याच्या पद्धतीने काही ठिकाणी असतात. भाऊबंधूच्या घरात लग्नामध्ये पूजण्यासाठी जेव्हा ही देव पाठवतात तेव्हा देव इतरत्र हरवू नये किंवा एकत्र होऊ नये यासाठी सुद्धा त्या अशा पद्धतीने तांब्याच्या तारेमध्ये नागदेवतासोबत एकत्र करून बांधून ठेवले जातात. त्या देवमाळेच्या नागदेवतासुद्धा असतात. तर अशा पद्धतीने काही ठिकाणी पाहायला मिळतात. बघा, मी सुद्धा आमच्या भाऊबंदाच्या घरी एक लग्न होते. या लग्नाच्या वेळी मी आमच्या घरातील टाक वाढवून घेतलेला आहे. मी हे टाक 11.25 भाराचे केलेले आहेत. नवीन आलेले टाकाची पूजा कशी करायची ते पाहूया. नवीन टाक आल्यावर सर्व टाक स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यांना देवघरात ठेवून त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यांना हळदी कुंकू अक्षदा आणि फुल वाहून त्याची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून मनोभावी नमस्कार करून घ्यायचा आहे आणि नमस्कार करताना प्रार्थना करावी की हे कुलदेवतांनो, काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी. मी मनोभावी तुमची स्थापना केलेली आहे. माझ्या हातून नित्यसेवा घडू द्या आणि आपली कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर कायम राहू द्या असे म्हणत मनोभावी नमस्कार करावा. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील भाऊबंदीच्या घरात लग्नात हे देव केले असतील तर सर्व टाकांना कपड्यात गुंडाळून लग्न घरी घ्यावेत. आमच्याकडे ज्या घरी लग्न असते त्या घरातील सदस्य देव घ्यायला येतात अशी प्रथा आहे. ही प्रथा शनी खानदेशातील आहे. लग्न घरी सर्व भाऊबंदाचे एक देव एकत्र येतात. सर्व देव सोनाराकडे ठेवले जातात. तेथे पूजेचे झाल्यानंतर पूजा त्यांना वाजवत गाजवत लग्नाच्या घरी आणले जाते. सर्व भाऊबंदकाच्या मंडळी देवतांना घेऊन नाचतात. त्यानंतर घरात पाटावर मांडून ठेवतात, याची पूजा करतात. काही ठिकाणी ज्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी अंगणात बाजेवर सर्व देव ठेवले जातात. अक्षता वाहून लोकगीत गाऊन या देवाची पूजा केली जाते. तसेच सर्व भाऊबंद हे देव डोक्यावर घेऊन नाचतात, यालाच देव नाचवणे असे म्हणतात. अशा पद्धतीने देवताची विधिवत पूजा होते. लग्नविधी आटोपल्यानंतर लग्न घरातील मंडळी सर्व देवांना दहीभाताचा नैवेद्य दाखवतात व भाऊबंदीचे देवाचे टाक आपल्याला घरी परत करतात. देवाचे टाक आपल्याला घरी परत आल्यानंतर पुन्हा एकदा याचा अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर या देवताची देवघरात स्थापना करून घ्यायची. तसेच हळदी कुंकू अक्षदा आणि फुल वाहून पूजा करून घ्यायची. तर आता आपण पाहूया टाकाची पूजा कशी करावी. तर या टाकाची आपण दररोजची जशी देवपूजा करतो त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. यांना दररोज स्नान घालून घ्यायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून फुल व्हायचे. दररोज नमस्कार करायचा. तसेच शुभ तिथीला याचा अभिषेकसुद्धा करून घ्यावे. तसंच काही ठिकाणी लग्नामध्ये फक्त आपल्याला स्वतःच्या घरातील देव सुपामध्ये लग्नात पूजले जातात. अशा पद्धतीने तुम्ही या टाकाची दररोज पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने नवीन टाकाची पूजाविधी कशी करावी याची माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धती तुमच्याकडे ज्या पद्धतीने असतील त्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. जर काही चूक भूल झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. तसेच तुमच्या भागात टाकाची पूजा कशी करतात, त्याची काळजी कशी घेतात हे सुद्धा कमेंट करून नक्की शेअर करा. चला तर मंडळी, येथेच थांबूया. थांबण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केले असेल तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.